chava म्हणजेच छत्रपती sambhaji महाराज उपाख्य shambhuwarman, जे त्यांचं साहित्यिक नाव आहे. आणि या shambhuwarman यांचा Budhabhushan हा ग्रंथ सर्वांना समजणाऱ्या सोप्या मराठी भाषेमध्ये भाषांतरित करून आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवणाऱ्या तुकोबा स्पीक्सच्या shambhuvarman कृत बुधभूषणच्या पॉडकास्ट नंबर बत्तीस मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बुधभूषणच्या पहिल्या अध्यायातील अन्योक्ती कलशातील अतभ्रमरस्य म्हणजे भ्रमराला उद्देशून महाराजांनी जे लेखन केलेलं आहे ह्या लेखनाची चर्चा आपण सध्या करत आहोत. आज आपण महाराजांचे दोन श्लोक घेणार आहोत, श्लोक क्रमांक शहाण्णव आणि श्लोक क्रमांक सत्त्याण्णव, आणि दोन्ही श्लोक हे भ्रमराला उद्देशून आहे. तर वेळ न दवडता लगेच आपण पहिल्या श्लोकाला सुरुवात करू. हा श्लोक असा आहे. आलिरयम नलिनी वनवल्लभः कुमदिनी कुलकेली मदालसः विधिवशेन विदेशमुपागतः कुटज पुष्परसं बहुमन्ये. महाराज या ठिकाणी भ्रमराला काय म्हणत आहे? आलिरयम नलिनी वनवल्लभ. खरं तर नलिनी म्हणजे कमळ आणि ह्या कमळाचा वल्लभ म्हणजे प्रियकर कोण आहे? bhramar. कोणाला उद्देशून चाललंय हे सगळं? भ्रमराला. हा bhramar कोण आहे? तर हा bhramar हा कमळाच्या फुलाचा प्रियकर आहे. जिथे कमळाची वनं आहेत, कमळाची फुलं आहेत, त्या ठिकाणी आपल्याला हा bhramar मुक्त विहार करताना आनंदाने दिसतो. कारण तो कोण आहे? ह्या फुलांचा प्रियकर आहे आणि तो निवांतपणे फुलांसोबत क्रीडा करत असतो. कुमदिनी कुलकेली मदालसः, आणि ह्या कमळाच्या फुलामध्ये सातत्यानं राहून त्यांच्या प्रेमामध्ये तो असा निवांत झालेला आहे. एक प्रकारचा आळस त्याला आलेला आहे, कारण एक उच्च प्रतीचा आनंद घेण्याची त्याला काय लागलेली आहे? सवय लागलेली आहे. कमळाचा सहवास सहजासहजी कुणाला मिळत नाही आणि कोणी घेण्याचा प्रयत्नही करत नाही. आणि हा घेण्याचा प्रयत्न करणारा कोण आहे? तो म्हणजे ह्या कमळाचा प्रियकर, वल्लभ प्रियकर, हा bhramar. हा bhramar हा कमळासोबत आणि कमळ भ्रमरासोबत हे नेहमी कसे असतात? तल्लीन असतात आणि त्यामुळे तो थोडा काय झालेला आहे? आळसावलेला आहे.
आता पुढं काय होतं? विधिवशेन विदेशमुपागतः, दैवयोगानं विधिलिखित काही घडल्यामुळं नाईलाजानं किंवा कुठल्या तरी कारणानं ह्या भ्रमराला काय करावं लागतं, हा देश सोडून, हा कमळाचा प्रदेश सोडून दुसरीकडे जावं लागतं. आता दुसरीकडे गेल्यानंतर तिथे त्याला कमळाची फुलं मिळणार आहेत का? नाही, कारण जे भ्रमराचं महत्व जाणतात ती कमळाची फुलं त्याला तिथे मिळणार नाही, कारण तिथं कमळाचे फुलांचं वन नाही. काय आहे तिथे? तिथे आहे कुटज पुष्प रसम बहुमन्यते. कुटज पुष्प म्हणजे रानफुलं आहे, भरपूर रानफुलं आहेत, परंतु या रानफुलांना या भ्रमराचं व्हॅल्यू, या भ्रमराची किंमत आहे का? त्यांच्यासाठी bhramar म्हणजे एक तुच्छ प्राणी. हे कोण आहे bhramar? पण भ्रमराला कशासोबत राहायची सवय लागलेली आहे? कमळांसोबत राहायची. कमळांनाही भ्रमराची व्हॅल्यू आहे, ते दोन्ही एकमेकाचे प्रियकर आहे. पण हे जे कुटज पुष्प आहेत हे भ्रमराचे प्रियकर नाहीत. भ्रमरालाही नाईलाज असतो त्यांच्यासोबत राहावं लागतं. आणि अशा पद्धतीनं एक नाईलाजाच्या सहवासाचा खेळ त्या ठिकाणी होतो, कारण हे काय आहे? विधी आहे. देवयोगानं चुकून हे काहीतरी घडलेलं आहे. मग अशा वेळी हे भ्रमरा, तू काय करायला पाहिजे? तर तू काय करायला पाहिजे हे पुढच्या श्लोकामध्ये महाराजांनी सांगितले. परंतु या श्लोकामध्ये महाराज सांगतात की अशी वेळ जेव्हा येते तेव्हा आपण हे समजून घेतलं पाहिजे. आपण कितीही कर्तृत्ववान असो, आपण कितीही पराक्रमी असो, शूर असो, आपण कितीही सदवर्तनी सच्छील असो, परंतु त्याची कदर करणारी माणसं जिथं आहेत तिथं राहण्यामध्ये जो आनंद आहे तो कुठेही नाही. जसा भ्रमराच्या प्रेमाची कदर करणारी कमळ आहे, कमळाच्या सौंदर्याची कदर करणारा bhramar आहे, सर्वांना आनंद आहे. परंतु गिरीपुष्प काटेरी पुष्पामध्ये गेल्यानंतर ना पुष्पांना भ्रमराची किंमत आहे ना भ्रमराला पुष्पाची किंमत आहे. त्यामुळे आपल्या आसपास जेव्हा अशी अजाणती, अजाणकार, कमी बुद्धीची माणसं असतात तेव्हा आपली कदर होत नाही, आपली किंमत होत नाही. त्यामुळे अशी जी परिस्थिती असते अशा परिस्थितीमध्ये काय केलं पाहिजे? धैर्य ठेवलं पाहिजे आणि धैर्य ठेवून परिस्थिती बदलण्याची वाट बघितली पाहिजे. आपल्या जीवनातही अशा गोष्टी घडतात. आपल्या कर्तृत्वाची, आपल्या ज्ञानाची, आपल्या कष्टाची कदर नसणारी माणसं आपल्या आसपास असतात. मग काय करावं? कदर असणाऱ्या माणसाची आपल्याला आठवण येत राहते.
परंतु कधी कधी विधिलिखित असतं, आपण ते मोडू शकत नाही. अशा वेळी काय केलं पाहिजे? धैर्य ठेवलं पाहिजे आणि हे ओळखलं पाहिजे, हे गिरीपुष्प आहे, इथं आपली कदर होणार नाही. अशा पद्धतीचा संदेश महाराज देतात. महाराजांच्या जीवनातही त्यांना प्रचंड द्वेष सहन करावा. त्यांच्या कर्तृत्वाची, त्यांच्या कर्तबगारीची, त्यांच्या साहित्याची, त्यांच्या शौर्याची सातत्यानं त्यांच्या आसपास असणाऱ्या लोकांनी अवहेलना करण्याचा प्रयत्न केला. पिताश्री महापराक्रमी छत्रपती shivaji महाराजांची कानं भरण्याचाही प्रयत्न, किंबहुना त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांची यथेच्छ बदनामी करण्यात. आणि मग महाराज या श्लोकाद्वारे कदाचित आपल्याला सांगत असावेत की असेही लोक असतात की ज्यांना आपली कदर नसते, तेव्हा आपण काय करायला पाहिजे ते आपण पुढच्या श्लोकात पाहूच. परंतु ही परिस्थिती आपण ओळखली पाहिजे आणि अशा लोकांकडून आपण कसलीही अपेक्षा ठेवायला नको. यानंतरचा जो दुसरा श्लोक आहे, हा दुसरा श्लोक हा आपल्याला हेच सांगतो की आपण अशा परिस्थितीमध्ये काय केलं पाहिजे. तर दुसरा श्लोक, श्लोक क्रमांक सत्त्याण्णव असा आहे. अन्यासु तावदूपमर्दसहासु भृंगम लोलम विनोदोय मदः सुमनोलतासु मुग्धा मनात परजसम कलिकामकाले बालां कदर्थयसिंकी नवमल्लिकायः. तर महाराज या श्लोकामध्ये सांगतात की अन्यासु तावदूपमर्दसहासु भृंगम, हे भृंगा, हे भ्रमरा, तू अन्याय सहन कर, उपमर्द सहन कर. हा अन्यायकारक उपमर्द आहे, हा तुझा अपमान आहे, पण तू काय कर, हा अपमान सहन कर. कधीपर्यंत? लोलम विनोदोय मध सुमनोलतासु, हे सुमन आहे, ते फुलं आहेत, ह्या वेली आहेत, हे फुलं अजून फुलण्याचे बाकी आहेत. फुलं फुलण्याचे बाकी आहेत म्हणजे यांच्या डोक्यामध्ये ज्ञानाचा प्रकाश पडण्याचा कालावधी अजून बाकी आहे, वेळ बाकी आहे. त्यामुळे तू काय कर, यांचा जो काही उपमर्द आज हे तुझ्याकडे दुर्लक्ष करतायत ह्याच्याकडे तू काय कर, दुर्लक्ष कर, सहन कर, करू दे त्यांना तुझा काय उपमर्द करायचा, कारण यांच्यामध्ये अजून ज्ञानाचा प्रकाश पडलेला नाही. मुग्धा मनात परजसम कलिकामकाले, हे कोण आहेत? हे मुग्ध आहेत, ह्या कळ्या आहेत, वेलीवर उमलणाऱ्या या साध्या काय आहेत, कळ्या आहेत. त्यामुळे जरी तुला या तुझा अपमान करत आहेत असं जरी वाटत असेल तरी तू काय कर, हे सहन कर. हे मुग्ध आहेत, हे स्वच्छंदी आहेत, यांना ज्ञानाचा प्रकाश यांच्यापर्यंत पोहोचलेला नाही. बालाम कदर्थयासी की नवमल्लिकाया, ज्याप्रमाणे छोटी मुलं असतात, हे छोट्या लेकरांचं ज्या पद्धतीनं वागणं असतं त्या पद्धतीने यांचं वागणं आहे. हे निष्पाप निरागस आहे, त्यांच्याकडे ज्ञान नाही, त्याच्यामुळं यांच्याकडून फार काही अपेक्षा तू करू नकोस. यांचा उपमर्द तू काय कर, सहन कर. आणि मग जेव्हा ते मोठे होतील, जेव्हा त्यांच्याकडे ज्ञान येईल, तेव्हा या गोष्टीची जाणीव त्यांना होईल की अरे रे, आपण कसं वागत होतो चुकीचं. आणि मग त्या वेळेपर्यंतचा संयम तुम्ही काय करा, ठेवा. महाराजांनी सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या विरोधात सतत कट कारस्थान करणाऱ्या व्यक्तींकडं, त्यांच्या केलेल्या अपमानाकडं, त्यांच्या उपमर्दाकडं, त्यांच्या अवहेलनेकडं त्यांनी दुर्लक्ष केलं. मंत्रिमंडळातल्या सहकार्याने त्यांनी त्यांच्या विरोधात कट कारस्थान केल्यानंतरही त्यांना माफ करून पुन्हा एकदा स्वराज्यात सामील करून, हेच महाराजांच्या संयमाचं प्रतीक असलेला हा श्लोक आहे. आणि या ठिकाणी आपण आज थांबूया. भेटूया पुढच्या बुधवारी. तोपर्यंत जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय.